चला तर मी तुम्हाला आज रताळ्याच्या पुऱ्या एकदम सोप्या पद्धतीने कशा करायच्या ते दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं एक कढई घेतलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर एका जाळीच्या भांड्यामध्ये रताळे घालून ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. दहा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनटानंतर चेक करून बघूयात. तर हे बघा, आपले रताळे छान शिजलेले आहेत. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून थंड करून घेऊयात. नंतर याचे साल काढून याचे छान बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये एक वाटी किसलेला गूळ घालून घेऊया. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये दीड वाटी हे गव्हाचं पीठ घालून घेऊया. आणि चवीसाठी मीठ घालून घेऊयात. आता हे सर्व आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्टसुद्धा करायचं नाही आहे. आपण पुऱ्यांसाठी जसं पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. याचा छान गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, मी इथं गोळा करून घेतलेला आहे. आता आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे, त्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची छान चपाती लाटून घ्यायची आहे. आता आपण याच्यावर थोडेसे तीळ घालून घेऊया. आता परत एकदा हे लाटून घेऊया. आता आपण याच्या एका ग्लासाने छान छोट्या छोट्या पुऱ्या काढून घेऊया.
हे बघा, सर्व काढले गेलेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या काढून घेऊया. हे बघा, इथं मी सर्व पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण हे तळून घेऊया. तर इथं तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पुऱ्या तळून घेऊया. तर इथं आपल्याला जास्त पुऱ्या घालायच्या नाही आहेत, जेवढ्या कढईमध्ये येतील तेवढ्याच घालायच्या आहेत. पुऱ्या आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. हे बघा, पुऱ्या छान टम्म फुगलेल्या आहेत. आता हे दोन्ही साईडने आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. बघा, दोन्ही साईडने छान पुऱ्या तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण हे काढून घेऊया. अशाच पद्धतीने आता आपण सर्व पुऱ्या तळून घेऊयात. हे बघा, दुसऱ्या पुऱ्या पण आपल्या छान फुगलेल्या आहेत. आता हे पण आपण काढून घेऊया. हे बघा, इथं मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. बघा किती छान पुऱ्या झालेल्या आहेत. खायला पण खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.